लक्ष्मणाच्या मृत्यूनंतर ऊर्मिला का हसली? रामायणामध्ये जेव्हा रामाला वनवास झाला तेव्हा श्रीरामाबरोबर त्यांचा भाऊ लक्ष्मणही चौदा वर्ष वनवासात राहिला होता. आता राम वनवासात जाणार म्हणून सीतेने देखील वनवासात जायची तयारी दाखवली. पण लहानपणापासनं मोठ्या भावाच्या सेवेमध्ये राहणारा लक्ष्मणसुद्धा रामापासून कसा दूर राहणार? लक्ष्मणाने माता सुमित्राकडनं आज्ञा घेतली की मला देखील माझ्या भावाबरोबर जायचे आहे. त्यानंतर लक्ष्मण त्यांची पत्नी उर्मिलाच्या महालाकडे जातच होते. पण मनामध्ये हा विचार येत होता की मातेकडून तर आशीर्वाद घेतला, पण उर्मिलाकडून कशी आज्ञा घ्यायची आणि न सांगता गेलो तर उर्मिला रडून रडून तिचे प्राण त्यागेल, जर सांगितलं तर बरोबर येण्याचा हट्ट धरेल. असा विचार करत लक्ष्मण त्याच्या पत्नीच्या गृहात गेले. तेव्हा लक्ष्मणांनी पाहिले की उर्मिला आरतीचे ताट घेऊन त्यांची वाट पाहत होती. जेव्हा लक्ष्मण आत गेले तेव्हा उर्मिला म्हणाली, माझी काळजी करणं सोडून द्या. तुम्ही तुमच्या मोठ्या भावाची सेवा करत आहे आणि तो सगळ्यात मोठा धर्म आहे. तुमच्या सेवेमध्ये कोणती अडचण येऊ नये म्हणून मी तुमच्याबरोबर येण्याचा हट्ट करणार नाही. लक्ष्मणाला बोलायला संकोच वाटत होता, पण लक्ष्मणाच्या काही बोलण्याआधीच सगळा संकोच उर्मिलानेच दूर केला. हाच पत्नीचा धर्म आहे की पती कोणत्याही अडचणीमध्ये असेल तर त्या आधीच पत्नीने त्याच्या मनातील गोष्टी ओळखून त्याच्या संकोचापासून त्याला बाहेर काढलं पाहिजे. त्यांच्या पत्नीचे असे प्रेम पाहून लक्ष्मणांचे डोळे भरून आले. त्यानंतर उर्मिलाने तिथे एक दिवा लावला आणि त्याला विनंती केली की लक्ष्मणाचे श्वास कधीही थांबू देऊ नकोस. लक्ष्मण तेथून निघून गेले. चौदा वर्ष उर्मिला एका तपस्वीप्रमाणे कठोर तप करत होती. ते कठोर तप होते झोपेचे. खरं तर वनवासाच्या वेळी लक्ष्मण नेहमी त्यांचे भाऊ श्रीराम आणि माता सीतेची सेवा करण्यामध्ये व्यस्त असत. त्यामुळे लक्ष्मणाने झोपेची देवी निद्रादेवीकडून वरदान मागितले होते की पूर्ण वनवासातील चौदा वर्ष त्यांना झोप येऊ नये, कारण सकाळी, दुपारी, संध्याकाळी भगवान श्रीराम आणि माता सीतेची सेवा करता यावी आणि त्यांना संकटापासून वाचवता यावे. निद्रादेवीने ही लक्ष्मणाच्या सेवाभावी वृत्तीमुळे प्रसन्न होऊन त्यांना तसे वरदान दिले. पण एक अट सुद्धा ठेवली होती.
लक्ष्मणाच्या बदली दुसऱ्या कोणीतरी चौदा वर्ष झोप घ्यावी. त्यामुळे ही जबाबदारी त्यांची पत्नी उर्मिलाने घेतली. चौदा वर्ष उर्मिला झोपून राहिली, त्यामुळेच लक्ष्मण चौदा वर्ष जागे राहू शकले. उर्मिलाने एकीकडे दिवा लावून ठेवला आणि दुसरीकडे चौदा वर्ष झोपून राहिली. जेव्हा लक्ष्मण आणि मेघनाथ यांचे युद्ध झाले त्यावेळी लक्ष्मण बेशुद्ध झाले होते, ज्यामुळे उर्मिलाला जाग आली होती. जेव्हा हनुमान संजीवनी बुटी आणण्यासाठी हिमालय पर्वतावरती गेले होते आणि तिकडून जेव्हा पर्वत उचलून आणला तेव्हा मध्ये त्यांना अयोध्येवरनं यावं लागलं. तेव्हा भरतने राक्षस समजून हनुमानावरती बाण चालवला होता आणि हनुमान खाली पडले. जेव्हा हनुमानाला शुद्ध आली तेव्हा हनुमानाने भरतला सगळी कहाणी सांगितली, कशा प्रकारे मेघनाथनं बाणांनी लक्ष्मणावरती हल्ला केला, त्यामुळे लक्ष्मणाचे प्राण संकटामध्ये आहेत आणि लक्ष्मणांसाठी संजीवनी बुटी आणण्यासाठी हनुमान गेले होते. जिथे एकीकडे लक्ष्मण बेशुद्ध झाले आणि उर्मिला झोपेतून जागी झाली आणि तिची भेट हनुमानाबरोबर सुद्धा झाली होती. जेव्हा माता कौशल्येने हे ऐकले तेव्हा माता हनुमानाला म्हणाली, हे हनुमाना, रामाला सांग लक्ष्मणाशिवाय अयोध्येमध्ये पाऊल ठेवू नको. आता ही गोष्ट जेव्हा माता सुमित्राने ऐकली तेव्हा ती म्हणाली, हे हनुमान, रामाला सांग अजून माझा दुसरा मुलगा शत्रुघ्न आहे, मी त्याला सुद्धा वनामध्ये पाठवेल. माझी दोन्ही मुलं रामाच्या सेवेसाठीच जन्मली आहेत. मातांचे असे प्रेम पाहून हनुमानाच्या डोळ्यात सुद्धा पाणी आले. पण जेव्हा हनुमानाने उर्मिलाला पाहिले तेव्हा हनुमान विचार करू लागले की ही स्त्री शांत आणि प्रसन्न का उभी आहे? हिला तिच्या पतीच्या प्राणांची चिंता नाही का? का खरंच जेव्हा उर्मिलानं हे ऐकलं तिचे पती लक्ष्मणाचे प्राण संकटामध्ये आहेत तेव्हा ती उभी राहून लक्ष्मणाला पाहू लागली. जेव्हा हनुमानानं तिला विचारले की तुझ्या प्रसन्नतेचे कारण काय आहे? तुमच्या पतीचे प्राण संकटामध्ये आहेत. सूर्योदय होताच सूर्यकुलाचा दीपक विझला जाईल. तेव्हा उर्मिला म्हणाली, हे हनुमान, चिंता करू नका. मी लावलेला दिवा अजूनही संकटामध्ये नाही. मग माझा पती संकटामध्ये कसा असू शकेल? जोपर्यंत मी लावलेला दिवा विझणार नाही तोपर्यंत माझ्या पतीचे प्राणसुद्धा जाणार नाहीत.
ती हसत हसत तिथून निघून गेली. त्यानंतर हनुमान स्वतः संजीवनी बुटीचा पर्वत घेऊन गेले. तेव्हा लक्ष्मणाचे प्राण परत आले. त्यानंतर उर्मिला तिच्या कक्षामध्ये जाऊन झोपी गेली. हे तेच वरदान होते जे त्याचे काम करत होते. रावणाचा वध केल्यानंतर भगवान श्रीराम, माता सीता आणि लक्ष्मण परत अयोध्येला आले. तेव्हा त्यांनी खूप वर्षापर्यंत अयोध्येवरती राज्य केले. पण काही काळ गेल्यानंतर अचानक अयोध्येमध्ये एकदा यमराज आले आणि त्यांनी भगवान श्रीरामांना विनंती केली की एका शांत ठिकाणी जाऊन दोघे बोलू आणि हे बोलणं कुणीही ऐकू नये आणि कुणी जर का हे बोलणं ऐकलं तर तुम्हाला मृत्यूदंड द्यावा लागेल. मग भगवान श्रीराम आणि यमराज दोघेही एकमेकांबरोबर बोलू लागले आणि त्यांनी पहारे करू म्हणून प्रवेशद्वाराजवळ लक्ष्मणाला उभे केले. त्यावेळी तिथे दुर्वासा ऋषी आले. त्यांना भगवान श्रीरामांना भेटायचे होते. लक्ष्मणाने खूप वेळ त्यांना थांबवले, पण दुर्वासा ऋषींनी रागामध्ये येऊन म्हटले की जर ते लवकर श्रीरामांना भेटले नाही तर ते पूर्ण अयोध्या नगरी आणि त्यांच्या वंशाचा नष्ट करतील. अशा वेळी घाबरून लक्ष्मण भगवान श्रीराम आणि यमदेवता बोलत होते तिथे पोहोचले. लक्ष्मणाला तिथे पाहताच यमराज अंतर्धान पावले. त्यानंतर भगवान श्रीरामांना इच्छा नसतानाही आपला भाऊ लक्ष्मणाला मृत्यूदंड द्यावा लागला. त्यानंतर लक्ष्मणाने देहत्याग केला. जेव्हा ही गोष्ट उर्मिलाला समजली तेव्हा ती जोरजोरात हसू लागली आणि हसत हसतच म्हणाली, माझ्या पतीने नेहमी धर्माचे पालन केले, आपला मोठा भाऊ भगवान श्रीरामाचे नेहमी पूजन केले, त्यांची सेवा केली, माता सीतेची सुद्धा सेवा केली आणि आज अयोध्यावासी आणि त्यांच्या वंशांना वाचवण्यासाठी लक्ष्मणने त्याच्यावर एक सगळ्यात मोठा दोष घेतला आणि आपला देह त्याग केला. हे तर माझ्या पतीच्या धर्माचे पालन केले आहे, असे म्हणत म्हणत जोरजोरात हसत उर्मिलाने सुद्धा तिचे प्राण त्याग केले. धन्यवाद.